त्रिनिदाद टोबॅगोचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्जेंटिनाची राजधानी ब्युनोस आयरस इथे दाखल. पायाभूत सुविधा आणि औषध निर्माणासह सहा क्षेत्रांमधल्या सहकार्यासंबंधी भारत आणि त्रिनिदाद टोबॅगो दरम्यान करार. हिंदी भाषा सक्तीविरोधात मुंबईत आयोजित विजयी मेळाव्यानिमित्त उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन दशकांनी एकाच मंचावर. मराठी भाषेबद्दल कोणतीही तडजोड केली जाणार नाही, विजयी मेळाव्यात राज आणि उद्धव ठाकरे यांची गर्जना. विजयी मेळाव्यात आनंदापेक्षा सत्ता हातात नसल्याची वेदनाच अधिक जाणवली, मुख्यमंत्र्यांची ठाकरे बंधूंच्या मेळाव्यावर टीका. महापालिकेची सत्ता जाईल या भीतीनं केलेला हा कौटुंबिक तह, यामध्ये भाषेविषयी प्रेम नव्हतं, आशिष शेलार यांचा विजयी मेळाव्याबद्दल टोला. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या नियुक्तीत तडजोड केली जाणार नाही असं सांगत न्यायवृंद पद्धतीत पारदर्शकता आणण्याची सरन्यायाधीशांची ग्वाही. उद्याच्या आषाढी एकादशीसाठी पंढरपूर नगरी सज्ज. आतापर्यंत आषाढी वारीसाठी दहा लाख भाविक दाखल. परराष्ट्रांशी व्यवहारासंदर्भात वेळेचं बंधन नाही तर राष्ट्रहित सर्वतोपरी, भारताची अमेरिकेशी अधिकारवाणीनं चर्चा सुरू, पियुष गोयल यांचं राहुल गांधींच्या टीकेवर प्रत्युत्तर. आणि बर्मिंगहॅम इथे सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीच्या दुसऱ्या डावात इंग्लंड विरुद्ध भारताची सावध सुरुवात. नमस्कार, साडेचारच्या या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. त्रिनिदाद आणि टोबॅगोचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्जेंटिनाची राजधानी ब्युनोस आयरेस इथे आज सकाळी दाखल झाले. विमानतळावरच भारतीय समुदायानं पंतप्रधानांचं जल्लोषात स्वागत केलं.
या दौऱ्यात त्या संध्याकाळी अर्जेंटिनाचे ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक जनरल जजोस the San Martin यांच्या पुतळ्याला आदरांजली वाहतील. त्यानंतर अध्यक्ष जेवियर मिली यांनी आयोजित केलेल्या सन्मान भोजनाला ते उपस्थित राहतील. याशिवाय बोका ज्युनियर्सच्या फुटबॉल मैदानाचीही ते पाहणी करतील. दक्षिण अमेरिकेतील अर्जेंटिना हा भारतासाठी महत्त्वाचा वित्तीय भागीदार आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारत आणि त्रिनिदाद आणि टोबॅगो या दोन्ही राष्ट्रांनी धैर्याची शाई आणि लोकशाहीचं पेन यांच्यासह वसाहतवादाचं जोखड झुगारून स्वतःची कथा लिहिली आहे, असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले आहेत. ते काल त्रिनिदाद आणि टोबॅगो इथल्या संयुक्त संसदीय बैठकीला संबोधित करत होते. भारत आणि त्रिनिदाद हे दोन्ही देश लोकशाही आणि आधुनिक जगाचे आधारस्तंभ म्हणून उभे आहेत. भारतामध्ये लोकशाही ही केवळ एक राजकीय यंत्रणा नसून आमच्याकरता तो जीवन जगण्याचा मार्ग आहे, असं ते म्हणाले. शतकांपूर्वीच्या बंधांच्या आधारावर दोन्ही देशांमधले संबंध निर्माण झाले आहेत. एकशे ऐंशी वर्षांपूर्वी पहिल्या भारतीयानं या भूमीवर आपले पाय ठेवले. दोन्ही देशांमध्ये अनेक सागरांचं अंतर असलं तरी भारतीय हृदयाचे ठोके कॅरेबियन तालाशी एकरूप झाले आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. भारत ही वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था आहे. देशातलं प्रत्येक क्षेत्र, प्रत्येक भाग आणि प्रत्येक समाज हा या विकासकथेचा भाग आहे. भारताची अर्थव्यवस्था ही सर्वसमावेशक आणि लोककेंद्रित आहे. आमच्या या सर्वसमावेशक विकासाला कोणत्या सीमांची मर्यादा नाही. आमचा विकास हा इतरांप्रतीची जबाबदारी असल्याचं आम्ही समजतो. ग्लोबल साऊथला आमचं कायम प्राधान्य राहील, असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला आणि त्रिनिदाद टोबॅगोसोबतचे संबंध अधिक वृद्धिंगत करण्यावर भर राहणार असल्याचं ते म्हणाले. त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या संसदेमधल्या पीठासीन अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर भारतीय नागरिकांकडून त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या नागरिकांकरता असं लिहिलंय. ही खुर्ची म्हणजे केवळ एक लाकडाचा तुकडा नसून दोन्ही देशांमधली मैत्री आणि विश्वासाचं शक्तिशाली प्रतीक आहे. एका लोकशाही देशाला दुसऱ्या लोकशाहीप्रती वाटणारा बंध हे शब्द अभिव्यक्त करतात, असं पंतप्रधान म्हणाले. या राष्ट्राच्या नागरिकांनी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत दोन महिला नेत्यांची अध्यक्ष आणि पंतप्रधान म्हणून निवड केली असून त्या स्वतःला भारतीय वंशाच्या म्हणण्यात आपला गौरव समजतात. भारतातही त्यांचं नेतृत्व आणि दृढनिश्चय यांचं कायमच कौतुक झालं आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
या सभागृहामध्ये अनेक महिला सदस्यांना पाहून आनंद झाला. असं म्हणतात की एक मुलगी दहा मुलांचा आनंद प्रदान करते. त्यामुळेच आम्ही भारतात महिलांचे हात अधिक बळकट करण्याचा प्रयत्न करत आहोत. अंतराळ ते क्रीडा, विज्ञान ते शिक्षण, उद्योग, सशस्त्र सेवा अशा सर्वच क्षेत्रांमध्ये महिलांची भरारी मारली आहे. तुमच्याप्रमाणेच अतिशय साध्या घरातून आलेली एक महिला आज भारताच्या राष्ट्रपती पदावर विराजमान असल्याचं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या पंतप्रधान कमला पेरसाद बिशेसार यांच्यासोबत आज पोर्ट ऑफ स्पेन इथल्या ऐतिहासिक रेड हाऊस इथे विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. या चर्चेनंतर दोन्ही देशांदरम्यान विविध सहा क्षेत्रांमधल्या सहकार्यासंबंधी करार करण्यात आले. यामध्ये पायाभूत सुविधा आणि औषध निर्माण या क्षेत्रांचा विशेष समावेश आहे. आपत्कालीन व्यवस्थापन, पर्यावरण बदल, संरक्षण, तंत्रज्ञान, आरोग्य सुविधा आणि कृषी संशोधन अशा विविध क्षेत्रांमध्ये दोन्ही देशांनी परस्पर आर्थिक संबंध आणि सहकार्य वृद्धिंगत करण्यावर सहमती दर्शवली आहे. याशिवाय दहशतवादाविरोधातली जागतिक लढाई अधिक सक्षम करण्यावर दोन्ही देशांनी कटिबद्धता व्यक्त केली असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या समाज माध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या अध्यक्ष ख्रिस्तिन कार्ला कंगालू यांचीही पोर्ट ऑफ स्पेन इथे भेट घेतली. कॅरेबियन राष्ट्र आणि साऊथ ग्लोबलला भारताचा पाठिंबा कायम राहील असं आश्वासन पंतप्रधानांनी यावेळी त्यांना दिलं असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलंय. त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या पंतप्रधानांसमवेत पोर्ट ऑफ स्पेन इथे मोदी यांनी एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपणही केलं. पाच राष्ट्रांच्या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी सहा आणि सात तारखेला रिओ दी जनेरो इथे ब्रिक्स शिखर संमेलनात सहभागी होणार आहेत. याशिवाय ब्राझीलचे अध्यक्ष लुईज इनासियो लुला दा सिल्वा यांच्यासमवेत आणि इतर जागतिक नेत्यांसमवेतही पंतप्रधान चर्चा करतील. व्यापार मंचासह उद्योग जगतातल्या प्रतिनिधींनाही पंतप्रधान संबोधित करतील. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
या विशालचं ना सारं बरोबर चालतं,
काल त्याच्या बँक अकाउंटमध्ये पंधरा हजार रुपयांचा फ्रॉड झालाय, माहितीये?
पण त्याला कोणतंही टेन्शन नाही बघ.
टेन्शन का? माझी काहीही चूक नव्हती. तरी फ्रॉड झाल्यावर मी लगेच बँकेला कळवलं. आरबीआय सांगते, जर तुमच्या अकाउंटमधून कोणी फसवून पैसे काढले असतील तर बँकेला लवकरात लवकर कळवा. तीन दिवसांच्या आत कळवलं तर काहीही नुकसान नाही. जितका उशीर कराल तितकं जास्त नुकसान. आणि ऐक, सारं चालत नाही, बरोबर चालवावं लागतं. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
मराठी भाषेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. हिंदी भाषेसंदर्भातला शासन आदेश रद्द झाल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे तसंच विविध पक्ष आणि संघटनांनी मुंबईत घेतलेल्या विजयी मेळाव्यात ते आज बोलत होते. तब्बल वीस वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे भाऊ एका मंचावर एकत्र आले. आम्हा दोघा भावांना एकत्र आणणं बाळासाहेबांसह अनेकांना जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना जमलं असा उपरोधिक टोला राज ठाकरे यांनी यावेळी लगावला. प्रत्येक भाषा ही श्रेष्ठच असते, उत्तम असते, कोणत्याही भाषेला विरोध नाहीच, मात्र ती लादली जाता कामा नाही असं ते म्हणाले. मराठ्यांनी सव्वाशे वर्ष विविध प्रांतांवर राज्य केलं, मात्र तिथे मराठी लादली नाही याचा उल्लेख मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. त्रिभाषा सूत्राअंतर्गत महाराष्ट्रात हिंदीचा प्रयोग करून पाहिला जात होता, पण महाराष्ट्र पेटून उठतो तेव्हा काय होतं हे राज्यकर्त्यांना कळलं असेलच, त्यामुळे माघार घेतली गेली असं त्यांनी सांगितलं. विनाकारण भाषेचा मुद्दा राज्यकर्त्यांनी उकरून काढला. भाषेच्या मुद्द्यावर महाराष्ट्र शांत राहतो का हे चाचपून पाहिलं, महाराष्ट्र शांत राहिला असता तर पुढचं पाऊल उचललं गेलं असतं असं ते म्हणाले. ठाकरेंची मुलं इंग्लिश माध्यमात शिकली, त्यांना आता मराठीचा पुळका का आला असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कोणत्या माध्यमात शिकलो यावर मातृभाषेबद्दलचं प्रेम कडवटपणा अवलंबून नसतो. बाळासाहेब ठाकरे, श्रीकांत ठाकरे यांच्यासह दक्षिणेतले बहुतांश नेते इंग्लिश माध्यमातून शिकले, मग त्यांच्या मातृभाषेच्या प्रेमाबद्दल शंका उपस्थित केली जाऊ शकेल का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. कोणत्याही वादापेक्षा, भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, म्हणून उद्धव ठाकरे आणि मी एकत्र आलो आहोत. इथे कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा आहे. माझ्या महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं पाहिलेलं सहन केलं जाणार नाही असं ते म्हणाले. मराठी आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीवर प्रेम करणाऱ्या परप्रांतीयांचं त्यांनी कौतुक केलं.
याच्या पुढे देखील तुम्ही सर्वांनी सावध असणं पण गरजेचं आहे आणि सतर्क असणं पण तेवढंच गरजेचं आहे. पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील, काय काय गोष्टी होतील कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा, अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो.
मराठी माणसांनो, तुटू नका, फुटू नका असा संदेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिला. आजच्या विजयी मेळाव्यानिमित्त एकत्र आलो ते कायम राहण्यासाठी असं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं. महाराष्ट्रातच मराठी माणसाला न्याय मागण्यासाठी आक्रमक व्हावं लागतंय असंही ते म्हणाले. हिंदुत्व ही कुणाची मक्तेदारी नाही, मराठी माणूस हा कट्टर हिंदुत्ववादी आहे असंही ते म्हणाले.
सत्ता काय, सत्ता येते आणि सत्ता जाते, पण आपली ताकद ही आपल्या एकजुटीमध्ये असली पाहिजे. दरवेळेला संकट आलं की आपण सगळे मराठी एकवटतो आणि संकट गेलं की आपणच एकमेकांमध्ये भांडायला लागतो. आता नको, हा नतद्रष्टपणा आता करायचा नाहीये. आम्ही आमच्या घरामध्ये आमच्या न्याय हक्काची गोष्ट केली, बरं कोणाशी भांडतो आम्ही? इथे सुद्धा काही अमराठी आले असतील, जसं राजनी सांगितलं तसे आपले सगळ्यांचे अमराठी अनेक मित्र आहेत, पण त्यांच्यामध्ये आम्ही गुण्या गोविंदाने नांदतोय. मग हे गुण्या गोविंदाने नांदले, एकत्र राहिले तर आपली पोली पोळी कशी भाजली जाईल? म्हणून तुम्ही आमच्या एकजुटीमध्ये विषाचा खडा टाकतात. यापुढे कोणत्याही पक्षाचे आपण असो, जसं संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वेळेला मराठी माणसाची एकजूट झाली होती, तशी एकजूट जर का आपण सगळ्या पक्षांनी मिळून अगदी भाजपमधल्या मराठी माणसांनी सुद्धा त्याच्यामध्ये आलं पाहिजे.
ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचं श्रेय आपल्याला दिलं याबद्दल आपण राज ठाकरे यांचे आभार मानतो, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आपल्यालाच मिळत असतील असा टोला त्यांनी लगावला. ते पंढरपूर इथे बातमीदारांशी बोलत होते. हा विजयी मेळावा असेल अशी माहिती आपल्याला होती, मात्र विजयी मेळाव्यात रुदाली ऐकू आली अशी टीका त्यांनी केली. गेली तीस वर्ष महानगरपालिका आपल्याकडे असूनही आपण काहीही करू शकलो नाही, मात्र नरेंद्र मोदींच्या दहा वर्षाच्या काळात मुंबईत अनेक विकासकामं झाली, त्याची असूया या भाषणातून व्यक्त झाली अशी अप्रत्यक्ष टीका त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. आम्हीही मराठी आहोत, मराठीचा आम्हाला अभिमान आहे, मात्र आम्ही हिंदूही आहोत आणि हिंदुत्व सर्वांना सोबत घेऊन चालणारं असतं असं ते म्हणाले.
पण मी नेहमी सांगतोय, पब्लिक है सब जानती है. त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी, सगळेच आमच्या सोबत आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे, मराठी भाषेचा अभिमान आहे, पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत, आम्हाला हिंदुत्वाचा अभिमान आहे आणि आमचं हिंदुत्व हे सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व.
ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा मराठीसाठी नाही तर महानगरपालिकेसाठी आहे अशी टीका भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी केली आहे. महानगरपालिका निवडणुका जवळ आल्यामुळे आता उद्धव ठाकरे यांना बंधुप्रेम आठवलं असा टोला त्यांनी हाणला. ज्या भावाला आधी अपमानास्पद वागणूक दिली त्याची जाहीर मनधरणी करण्यासाठी आजचा कार्यक्रम होता अशी टीकाही त्यांनी केली. यामध्ये भाषेचं प्रेम नाही तर महानगरपालिकेची सत्ता मिळवण्यासाठी केलेली ही केविलवाणी धडपड होती असेही ते म्हणाले. निवडणुकीत हरणार या भीतीनं केलेला हा कौटुंबिक तह होता असंही शेलार म्हणाले. भाजपाचे नेते प्रवीण दरेकर यांनीही उद्धव ठाकरे यांच्या भाषणावर टीका केली आहे. सत्ता गेल्याचं वैफल्य त्यांच्या भाषणातून दिसून आलं असा आरोप त्यांनी केला. मराठी माणूस आणि भाषेच्या नावावर पुन्हा एकदा आपली राजकीय पोळी भाजत त्यासाठी भावाचा आधार घेण्याचा हा प्रकार होता अशी टीकाही दरेकर यांनी केली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या पार पाडल्या. वकील, अर्थतज्ज्ञ अशा विविधांगी भूमिका पार पाडताना त्यांनी मुंबईतल्या या विधी महाविद्यालयातही प्राध्यापक आणि प्राचार्य म्हणून पदभार सांभाळला. याच महाविद्यालयानं देशाच्या न्यायपालिकेला सहा सरन्यायाधीश आणि अनेक मुख्य न्यायाधीश दिले, असे गौरवोद्गार देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी काढले आहेत. मुंबईतल्या ऐतिहासिक विधी महाविद्यालयामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नामफलकाचं उद्घाटन झालं. त्यावेळी ते बोलत होते. ज्या महाविद्यालयाला बाबासाहेबांचा स्पर्श झाला, त्यांचं अस्तित्व पाहिलं तर त्याच महाविद्यालयात आज सत्कार होत असल्यामुळे भारावून गेलो असल्याचं ते म्हणाले.
या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक क्रांती निर्माण व्हावी या उद्देशाने जे भारतीय संविधान निर्माण करण्यात आलं, त्या भारतीय संविधानाच्या निर्माणामध्ये त्यांचा अतिशय सिंहाचा वाटा आहे. परंतु बाबासाहेबांची एक जी बाब आहे ती एक शिक्षक म्हणून फार कमी लोकांना माहिती आहे. बाबासाहेब हे पहिले होते की ज्यांनी कोलंब ज्यांना कोलंबिया विद्यापीठामधून पी एच डीची डिग्री मिळाली.
सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या नियुक्तीत कोणत्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाही, किंबहुना न्यायवृंद पद्धतीमध्ये अधिकाधिक पारदर्शकता आणू, असं आश्वासन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी दिलंय. न्यायव्यवस्थेत समाजातल्या सर्व घटकांना प्रतिनिधित्व मिळेल अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. भारताच्या सरन्यायाधीशपदी नियुक्त झाल्याबद्दल मुंबईत बॉम्बे बार असोसिएशनच्या वतीनं सरन्यायाधीशांचा काल सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दीपंकर दत्ता, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे तसंच वरिष्ठ वकील उपस्थित होते. मुंबई उच्च न्यायालयाची ही इमारत बॉम्बे बार असोसिएशन आणि इथल्या सहकार्यांनी आपल्याला घडवलं. बॉम्बे बार असोसिएशन ही संस्था आपल्यासाठी कुटुंबासारखी आहे. या संस्थेच्या पाठिंब्याशिवाय आज या पदावर असू शकलो नसतो, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. ही वकील संघटना म्हणजे न्यायव्यवस्थेला विचारवंत देणारी मातृसंस्था आहे, असंही ते म्हणाले. संविधान हेच आमचं अंतिम मार्गदर्शक तत्त्व आहे आणि न्यायाधीश म्हणून आमची जबाबदारी केवळ अधिकार वापरण्याची नाही तर कर्तव्य बजावण्याची देखील आहे, असं ते म्हणाले. तत्पूर्वी प्रामाणिकपणा, मेहनत आणि जिंकण्याच्या इच्छाशक्तीतून आपलं ध्येय गाठता येतं, असं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी म्हटलं. कुलाबा इथल्या होली नेम या शाळेत आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. या शाळेमध्ये आपल्या लहानपणीच्या सुखद आठवणी असून तिथेच सत्कार होणं हा आपल्यासाठी अभिमानाचा क्षण असल्याचंही सरन्यायाधीशांनी सांगितलं. यशाचा मार्ग खडतर असतो असं सांगत विद्यार्थ्यांना कष्ट करण्याचा सल्लाही सरन्यायाधीशांनी यावेळी दिला.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूर जिल्ह्यात नागपूर भंडारा रस्त्यावर मौदा वाय जंक्शन इथे सहा पदरी उड्डाणपुलाचं लोकार्पण आणि बांधकामाची पाहणी केली. यावेळी रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे आणि आमदार परिणय फुके उपस्थित होते. चौऱ्याऐंशी कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या या पुलाची लांबी सुमारे दीड किलोमीटर आहे. या उड्डाणपुलामुळे मौदा वाय जंक्शनवरची वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी मदत होणार आहे. परराष्ट्र व्यवहारासंबंधांच्या विषयांवर भारत वेळेच्या बंधनापेक्षाही राष्ट्रहितालाच प्राधान्य देत चर्चा करतो, असं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. भारत अमेरिका व्यापार कराराबाबत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याच्या अनुषंगानं गोयल बोलत होते. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताच्या प्रत्येक कृतीत राष्ट्रीय हित सर्वोपरी आहे. भारत अधिकारवाणीनं चर्चा करतोय, आत्मविश्वासानं परिपूर्ण आहे, असं ते म्हणाले. संयुक्त पुरोगामी आघाडी काळातला हा भारत नाही, त्यावेळी राष्ट्रहित बाजूला ठेवून सरकार चर्चेकरता लाचार होत असे, अशी टीका त्यांनी केली. राहुल गांधी, काँग्रेस सातत्यानं नकारात्मकता पसरवत आहेत, यामुळे त्यांना आता कोणी गांभीर्यानं घेत नाही, असा टोलाही गोयल यांनी यावेळी लगावला. भारत सध्या एकशे त्रेपन्न देशांना खेळण्यांची निर्यात करत असल्याची माहिती केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी दिली आहे. नवी दिल्लीत काल आयोजित सोळाव्या टॉय बीज इंटरनॅशनल प्रदर्शनामध्ये ते बोलत होते. स्थानिक खेळणी उत्पादकांना देण्यात आलेलं पाठबळ आणि पाठिंबा, दर्जा टिकवणं आणि स्थानिक बाजारपेठेचं अधिक बळकटीकरण यामुळे हे शक्य झालं आहे. सध्या भारतातल्या देशांतर्गत बाजार केवळ विस्तारतच नसून आंतरराष्ट्रीय प्रगतीचा मार्ग दाखवतोय. नाविन्यपूर्ण कल्पना राबवणाऱ्या स्टार्टअप्समुळे स्थानिक उद्योगांना बळ मिळालं आहे, असं ते म्हणाले.
गवर्नमेंट्स अभी भी काफी प्रोत्साहन दे रही हैं टॉय इंडस्ट्री को. अलग अलग स्टेट की अलग अलग पॉलिसीज हैं वो, और साथ ही साथ हम केंद्र से भी सहयोग देना चाहते हैं. दोनों मिला के मेरा मानना है कि हमारी टॉय इंडस्ट्री में अभी भी इतना सामर्थ्य है, इतना पोटेंशियल है, इतना ज्यादा संभावनाएं हैं, इतना बड़ा डिमांड है कि हम आज की स्थिति से दस गुना बड़ा हो सकते हैं अगले दस सालों में.
देशांतर्गत भारतीय हवाई क्षेत्र सध्या सर्वात वेगानं विकसित होत असून सध्या ते जगात तिसऱ्या क्रमांकावर पोहोचले असल्याची माहिती केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांनी दिली आहे. भारतातील देशांतर्गत हवाई वाहतूक ही मोठ्या प्रमाणावर प्रगतीपथावर आहे, असं ते डेहराडून इथे आयोजित विभागीय हवाई वाहतूक परिषदेमध्ये काल बोलत होते.
हमने पिछले दस ग्यारह साल में देखा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की सोच विचार से, उनके मार्गदर्शन में सबसे तेज गति से बढ़ने वाला क्षेत्र ये सिविल एविएशन आज बना है। आठ से दस प्रतिशत की ग्रोथ रेट से आज हम आगे ले पाए और third largest domestic civil aviation network in the whole world आज भारत हुआ है। जब भी राज्य से मुख्यमंत्री हमसे मिलने आते हैं तो काफ़ी विषय उनका रहता है। हमने भी सोचा कि इतने सारे विषय अगर राज्य के पास है तो वो हमारे पास नहीं, हमें उनके पास जाना पड़ेगा। तो इसलिए उस सोच के साथ हमने ये रीजनल कॉन्फ्रेंस की शुरुआत की है। सबसे पहली बार हो रहा है।
शेतकऱ्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये कमी जमिनीत जास्त पीक घ्यावं, शेतकऱ्यांनी मुलांप्रमाणेच मुलींच्या शिक्षणालाही महत्त्व द्यावं असं आवाहन राज्याचे आदिवासी विकास, मृदा, जलसंधारण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी म्हटलं आहे. कृषी दिनानिमित्त जय हिंद लोक चळवळीद्वारे देण्यात येणाऱ्या युवा शेतकरी सन्मान पुरस्कार सोहळ्यात ते आज नाशिक इथे बोलत होते. यावेळी खासदार शोभाताई बच्छाव, माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे संदेश दिला. कृषी क्षेत्राला प्राधान्य देण्याचं आपणा सर्वांचं काम आहे. शेतकऱ्यांनी आता उद्योजक म्हणून पुढे येणं गरजेचं असल्याचं शोभाताई बच्छाव यावेळी म्हणाल्या. तर शेतकऱ्यांना आर्थिक ताकद देणं गरजेचं आहे, शेतमालाला योग्य भाव मिळायला हवा असं बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. शेतकऱ्यांनीही आपली पिकं विषमुक्त राहावीत याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करून नवनवीन प्रयोग करणारे शेतकरी, कृषी पत्रकार अशा राज्यातल्या विविध जिल्ह्यांमधल्या चौदा जणांना यावेळी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. उद्याच्या आषाढी एकादशीसाठी पंढरपूर नगरी सज्ज झाली आहे. यंदा आषाढी वारीसाठी वीस लाख भाविक येतील असा प्रशासनाचा अंदाज आहे. एकादशीच्या पूर्वी पंढरपुरात दहा लाख भाविक दाखल झाले आहेत, तर आज संध्याकाळपर्यंत सर्व मानाच्या संतांच्या पालख्या पंढरपुरात दाखल होतील. एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आज पंढरपुरामध्ये दाखल झाले आहेत. पंढरपुरात वारकऱ्यांसाठी उत्तम व्यवस्था केली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
सगळे रेकॉर्ड तोडून यावेळी वारकऱ्यांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि खरोखर पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आपल्या प्रशासनाने अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आता उद्याचा दिवस देखील अत्यंत महत्वाचा आहे, त्यामुळे निश्चितपणे यावर्षी जशी उत्तम व्यवस्था झाली, संपूर्ण वारीचं आषाढीचं पर्व संपलं की काही कमतरता राहिल्या आहेत का <clears throat> त्या पुन्हा एकदा <clears throat> बघू आणि याहीपेक्षा चांगली व्यवस्था पुढच्या वर्षी.
माऊलींना काय?
साहेब.
पंढरपुरात नगर प्रदक्षिणा मार्ग, नामदेव पायरी, विठ्ठल मंदिर परिसर गर्दीनं फुलून गेला आहे. तर मंदिरामध्ये एकादशीच्या निमित्तानं फुलांची आकर्षक सजावट करण्याची तयारी जोरात सुरू आहे. एकादशीच्या निमित्तानं येणाऱ्या लाखो भाविकांच्या सुविधेसाठी प्रशासनानं स्वच्छतेच्या दृष्टीनं मोठी तयारी केली आहे. पंढरपूर शहर, विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा वाळवंट यासाठी तब्बल साडे सोळाशे कर्मचारी पालिकेनं नियुक्त केले आहेत. तर अकरा हजार शौचालयं पंढरपूर शहरात उपलब्ध केली आहेत. आठ हजार पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा मोठा फौजफाटा वारीच्या सुरक्षेसाठी सज्ज आहे. त्यामुळे यंदाची स्वच्छतेची वारी परिपूर्ण करण्याचं नियोजन प्रशासनानं केलं आहे.
पंढरपूर शहरामध्ये येणाऱ्या अंदाजे वीस लाख वारकऱ्यांसाठी पंढरपूर प्रशासन तयार झालं आहे. नगर परिषद हद्दीमध्ये पंढरपूर शहरामध्ये या वारकरी आलेल्या वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना सर्व पायाभूत सुविधा देण्यासाठी नगर परिषदेमध्ये वाखरी पालखीतळ आहे, पासष्ट एकरचा भक्तिसागर परिसर आहे, वाळवंट परिसर आणि पत्राशेड परिसर, या परिसरामध्ये सर्व पायाभूत सुविधा आणि शहरामधील सुविधा नगर परिषदेच्या वतीनं सर्व कामकाज अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पर्यावरण संवर्धनासाठी एक पेड माँ के नाम हा उपक्रम सुरू केला असून त्याअंतर्गत जळगाव जिल्ह्यातल्या भुसावळमधल्या चोरवड इथे महावृक्षारोपण अभियान आयोजित करण्यात आलं. केंद्रीय युवा आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी विद्यार्थ्यांसमवेत वृक्ष लागवड करून अभियानाचं उद्घाटन केलं. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यात पर्यावरण जागृती आणि हरित चळवळीत नवचैतन्य निर्माण करण्याचा या अभियानाचा उद्देश असल्याचं रक्षा खडसे यांनी सांगितलं. केंद्र सरकारचं युवा आणि क्रीडा मंत्रालय, मेरा युवा भारत राष्ट्रीय सेवा योजना आणि जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने हे अभियान राबवण्यात येत आहे. यावेळी रक्षा खडसे यांनी विद्यार्थ्यांसह उपस्थित नागरिकांना एक हजार वृक्षांचं वाटप केलं. हे वृक्ष आपल्या परिसरात लावून त्यांची जोपासना करण्याचं आवाहन त्यांनी केलं. अँडरसन तेंडुलकर चषकासाठी इंग्लंडमध्ये बर्मिंगहॅम इथे सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आजच्या चौथ्या दिवशी भारतानं सावध सुरुवात केली आहे. करुण नायर सव्वीस धावांवर बाद झाल्यानंतर के एल राहुल आणि कर्णधार शुभमन गिल मैदानावर आहेत. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या दुसऱ्या डावात दोन गडी बाद एकशे नऊ धावा झाल्या आहेत. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. त्रिनिदाद टोबॅगोचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्जेंटिनाची राजधानी ब्युनोस एअरस इथे दाखल. पायाभूत सुविधा आणि औषध निर्माणासह सहा क्षेत्रातल्या सहकार्यासंबंधी भारत आणि त्रिनिदाद टोबॅगो दरम्यान करार.
हिंदी भाषा सक्तीविरोधात मुंबईत आयोजित विजयी मेळाव्यानिमित्त उद्धव आणि राज ठाकरे दोन दशकांनी एकाच मंचावर. मराठी भाषेबद्दल कोणतीही तडजोड केली जाणार नाही, विजयी मेळाव्यात राज आणि उद्धव ठाकरे यांची गर्जना. विजयी मेळाव्यात आनंदापेक्षा सत्ता हातात नसल्याचीच वेदना अधिक जाणवली, मुख्यमंत्र्यांची ठाकरे बंधूंच्या मेळाव्यावर टीका. महानगरपालिकेची सत्ता जाईल या भीतीनं केलेला हा कौटुंबिक तह, यामध्ये भाषेविषयी प्रेम नव्हतं, आशिष शेलार यांचा विजयी मेळाव्याबद्दल टोला. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या नियुक्तीत तडजोड केली जाणार नाही असं सांगत न्यायवृंद पद्धतीत पारदर्शकता आणण्याची सरन्यायाधीशांची ग्वाही. उद्याच्या आषाढी एकादशीसाठी पंढरपूर नगरी सज्ज, आतापर्यंत आषाढी वारीसाठी दहा लाख भाविक दाखल. परराष्ट्रांशी व्यवहारासंदर्भात वेळेचं बंधन नाही तर राष्ट्रहित सर्वोपरी, भारताची अमेरिकेशी अधिकारवाणीनं चर्चा सुरू, पियुष गोयल यांचं राहुल गांधींच्या टीकेवर प्रत्युत्तर. आणि बर्मिंगहॅम इथे सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीच्या दुसऱ्या डावात इंग्लंडविरुद्ध भारताची सावध सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.